Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गोरक्षकावर जमावाकडून हल्ला, बजरंग दलाचे कुणाल भंडारी आक्रमक, त्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. शेवगाव येथे अमरापूर गावामध्ये 200 ते 300 जणांच्या जमावाने पाथर्डी येथील गोरक्षक रवी गायकवाड यांच्यावर सोमवारी सायंकाळच्या सुमारास हल्ला केलाय. सदरच्या गावामध्ये गायींच्या कत्तली सुरू आहेत अशी माहिती त्यांना मिळाली आणि त्या ठिकाणी ते गेले असता त्यांच्यावर हा हल्ला झाला. तर जिल्हा रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मंगळवारी बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी त्यांची भेट घेत प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय.
गोरक्षक रवी गायकवाड.
काय घटना झाली होती, कधी झाली होती?
काल 11 तारखेला संध्याकाळी 9 वाजता अमरापूर येथे जो कत्तलखाना आहे तिथं टीप भेटली होती गोरक्षकांना की इथे गाईची कत्तल होणार आहे. त्या हिशोबाने आम्ही अमरापूरमध्ये गेलो. आधी पोलिसांना फोन केला, पोलीस डिपार्टमेंटची गाडी कमानीजवळ आली अमरापूरच्या आणि आम्हाला बोलली तुम्ही आत जा, आम्ही आलो. आम्ही आत गेल्यानंतर कमीत कमी 400 ते 500 जमावून आम्हाला खूप हानमार केली. त्याच्यामध्ये मला रॉडनी, तलवारीने आणि कट्टाचा धाक दाखवून बंदुकीचा जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मला तिथे अर्धा तास हानमार होत होती तरी वेळेवर तिथे पोलीस आली नाहीत. आणि त्यानंतरसुद्धा ज्यावेळेस माझे डोके फुटले त्यावेळेस रक्तस्रोत चालू होता, मी गाडीमध्ये बसलो होतो. त्यावेळेस पोलिसांना म्हणलो मला चक्कर दे, तुम्ही चला. तर त्यावेळेससुद्धा त्यांनी मला 1 घंटा तिथं डांबून ठेवलं होतं गाडीमध्ये. करणारे हा तोफिक कुरेशी, राजू कुरेशी, अनिस पठाण, जमीर पठाण, शानवाज कुरेशी, सिद्दीकी कुरेशी, काल्या कुरेशी, जकीर शेख, नशीर कुरेशी, जकीर इनामदार आणि अल्तानस कुरेशी, अल्ताफ शेख आणि अल्तम कुरेशी एवढ्या जणांनी मला दांड्याने, चॉपरने, तलवारीने आणि गावठी कट्ट्याने धाक दाखवून जीवे मारण्याचा प्रयत्न केला.
आता मागणी काय आहे प्रशासनाला तुमची?
मला न्याय भेटला पाहिजे.
अमरापूर या ठिकाणी, शेवगाव तालुक्यातील अमरापूर या ठिकाणी गोरक्षकांना काही ठिकाणी कत्तलखान्यामध्ये शेकडो गायींची कत्तल चालू असल्याची माहिती मिळाली. सदर माहिती गोरक्षकांनी स्थानिक पोलिसांना फोनद्वारे माहिती दिल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांची गाडीसुद्धा आली. गाडी आल्यानंतर पोलिसांनी त्या कार्यकर्त्यांना तुम्ही आम्हाला लोकेशन दाखवा असं सांगत त्या पोरांना पुढं पाठवलं, आम्ही तुमच्या मागणे येतोय. सदर मुलं त्या ठिकाणी गेले असता समोरून तयार असलेला जमाव यांनी एकत्रित येऊन 300-400 जणांच्या जमावानं या गोरक्षकांवरती हल्ला केला. हल्ला केल्यानंतर एक तासभर त्या ठिकाणी पोलिस आली नाही. त्या ठिकाणी घटनास्थळावरती पोलिसांनी पोरांना पाठवून काही अंतरावर पोलीस थांबून हा सर्व घटनाक्रम घडला. यामध्ये सगळ्यात संशयाची आणि महत्त्वाची विषय जो आहे तो आहे पोलिसांच्या कामगिरीवरचा. पोलिसांनी जो काही कालच्या विषयामध्ये भूमिका घेतलेली आहे यामध्ये या कार्यकर्त्यांवरती पोलिसांच्या सांगण्यावरून हे कार्यकर्ते त्या स्पॉटवरती गेले, त्यांना तो स्पॉट दाखवण्यासाठी. त्यानंतर त्यांच्यावर तयार असलेल्या जमावाने हल्ला केला. त्या जमावाला ही माहिती कुठून मिळाली की हे कार्यकर्ते त्या ठिकाणी येत आहेत? पोलीस त्या ठिकाणी त्यांच्यासोबत का गेली नाही? फोन करून पोलिसांची गाडी त्या ठिकाणी येऊन सुद्धा, हा खूप मोठा संशयाचा विषय आहे. आणि त्यानंतर रवी गायकवाड व त्यांच्या संबंधित त्यांच्यासोबत असलेले सर्व गोरक्षक यांच्यावरती त्या ठिकाणी दरोड्याचा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा काय पहिला नाही. या नगर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत गेल्या 6 महिन्यात 15 ते 16 गुन्हे गोरक्षकांवरती दाखल झालेले आहेत. या गुन्ह्यांमध्ये विनयभंग आणि दरोडा हा पॅटर्न या ठिकाणी सेम आहे. पोलिसांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हप्ते मिळतात. या हप्त्यापायी त्या पोलीस या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरती, गोरक्षकांवरती अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करतात आणि परिणामी या पोरांना या ठिकाणी मारहाण करून स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत आहेत. अशा संदर्भामध्ये यावेळी वेळोवेळी पोलीस प्रशासनाला या संदर्भात आम्ही इशारे देऊन सुद्धा आत्तापर्यंत या घटना घडलेल्या नाही. काल जे काही 4 पोलीस होते त्या पोलिसांचे टॉवर लोकेशन या ठिकाणी चेक झाले पाहिजे, त्या पोलिसांचे कॉल डिटेल्स चेक झाले पाहिजे आणि संबंधित ज्या पोलिसांच्या सांगण्यावरून हे कार्यकर्ते घर दाखवण्यासाठी या ठिकाणी गेले होते त्या पोलिसांना त्या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे. संबंधित पोलीस निरीक्षक, या घटनेशी संबंधित पोलीस निरीक्षक पूर्णपणे जबाबदार आहे. त्यांनी या गोष्टीची गांभीर्य दाखल घेतली नाही, त्या उलट या पोरांवरती गुन्हे दाखल केले. ते 4 पोलीस कॉन्स्टेबल किंवा जे कोणी पोलीस पदाधिकारी असेल त्यांच्यावरती आणि पोलीस निरीक्षकांवरती जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, त्यांचं निलंबन होत नाही, तोपर्यंत हा या ठिकाणचा हा गोरक्षकांचा लढा मागं होणार नाही. येत्या काही दिवसांमध्ये नगर जिल्ह्यामध्ये संबंधित सर्व गोरक्षक ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, सकल हिंदू समाज बजरंग दलाच्या या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी मोर्चा काढण्याचा आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि नगर जिल्ह्यामध्ये हजारो लाखो हिंदू समाज रस्त्यावर उतरून या घटनेसंदर्भात मोठा असा मोर्चा काढणार आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा Nagar car mall, Chetana lawn समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.